नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते शिवण क्लासच्या तिसऱ्या भागामध्ये. शिवण क्लासच्या दुसऱ्या भागामध्ये आपण कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगमध्ये समोरच्या आणि पाठीमागच्या भागाची कटिंग पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण बाही कटिंग आणि कटोरी कशी वाढवून घ्यायची आहे हे पाहणार आहोत. त्याआधी माझी सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला पूर्ण स्किप न करता पहा, तरच तुम्हाला योग्य माहिती मिळेल. चला तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. 38 साईजसाठी आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने डबल फोल्ड पेपर मी घेतलेला आहे. बंद बाजूकडून आपल्याला बाहीची लांबी टाकायची असते. या बाहीची लांबी 6 इंच प्लस त्यामध्ये अर्धा इंच 6.5 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. ही बाही अस्तरची आहे, त्यामुळे मी अर्धा इंच इथे वाढवलेले आहे. बिना अस्तरची बाही असेल तर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन समोर घ्यावे लागते. बाही रुंदीसाठी आपल्याला चेस्टचा चौथा भाग घ्यावा लागतो. 38 साईजचे ब्लाऊज असेल, 38 साईजचा चौथा भाग हा 9.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच, 10.5 इंचावर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. Cap height 2.5 inch. Cap height ही बाहीच्या लांबीवर अवलंबून असते. इथून परत 1 इंचावर एक पॉईंट देऊन आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. याही भागाला 1 इंचावर एक पॉईंट देऊन आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला दोन्हीही पॉईंट जोडून घ्यायचे आहे. या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत किती अंतर आलेले आहे हे आपल्याला मोजून घ्यायचे आहे. 9 इंच येत आहे. 9चा मध्य आपल्याला काढायचा आहे. 4.5 इंचावर मी एक पॉईंट देऊन घेतलेला आहे. 4.5 इंचचाही मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. 2 आणि 1 रेष, इथेही मी 2 आणि 1 रेष अशा पद्धतीने 4.5 इंचाचाही मी मध्य काढून घेतलेला आहे. इथून खाली अर्ध्या इंचावर एक पॉईंट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. वरती अर्ध्या इंचावर एक पॉईंट आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि बाहीचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा पॉईंट, हा मध्यचा पॉईंट, मग या भागाने हे सगळे पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. अशा सोप्या पद्धतीने आपला बाहीचा शेप तयार आहे. दंडघेर 5.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच. आपली बाहीची मार्किंग तयार आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेणार आहोत. इथून सरळ आणि या रेषेवरून सरळ या पॉईंटपर्यंत पहिले आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला बाहेरचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. बाही ओपन करून आपल्याला बाहीचा खोल भाग कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे. पेपर कटिंगमध्ये जी कटोरी आपली तयार होते ती कटोरी जशीच्या तशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतली आहे. कटोरीला ज्या भागाने आपण आकार देतो त्या भागाने आपल्याला 1 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि या भागाला आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. इथे अर्धा इंचावर एक पॉईंट देऊन आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. या कोपऱ्यापासून तर या कोपऱ्यापर्यंत ही कटोरी आपली 9 इंचाची भरत आहे. तर 9चा आपल्याला मध्य काढायचा असतो. 4.5 इंचावर एक पॉईंट देऊन खाली परत 1.5 इंच घेऊन हे दोन्हीही कॉर्नर आपल्याला जोडून घ्यायचे आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. मार्किंगवरून आपण कटोरी कटिंग करून घेऊ.
आपल्या बाहीची आणि कटोरीची कटिंग पूर्ण झालेली आहे. मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजची मापे आणि पूर्ण कटिंग दाखवू शकले असते, परंतु छोटे व्हिडिओ असेल तर आपल्याला समजायला अवघड जात नाही. तुम्हाला ब्लाऊजच्या मापावरती आणि कटिंगवरती भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. या पुढील भागात आपण कापडावरती ब्लाऊज कसे कटिंग करून घ्यायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.